हॅलो एव्हरीवन, आज सकाळीच मी यांना म्हटलं आज मस्तपैकी मटण जेवण करूयात. चला तर मग बाळ झोपले तसं स्वयंपाक करून घेऊ. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले. त्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. बाळ लहान असल्यामुळे ते झोपले तसं सगळी कामं करून घ्यावी लागतात. एकदा ते उठलं की काहीच करू देत नाही. कांदा छान भाजून झालेला आहे. मटण स्वच्छ धुवून घ्यायचं. ते तसंच तेलामध्ये टाकायचं डायरेक्ट. थोडी हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. यात मी तिखट नाही घालत, कारण श्रेयांवीसाठी एक एकदा सूप काढावं लागतं. लहान मुलांना तिखट एकदम मटण खाल्लं की चव लागत नाही त्याची, तिखट लागते. हे मटण वाफेवर दहा मिनटं शिजवून घ्यायचं. मसाला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, सुकं खोबरं आणि हा खडा मसाला, जिरं, मोहर, जिरं, तीळ, धने, दालचीन, वेलदोडा, मिरी, लवंग, तमालपत्र हे सगळं एकत्र करून भाजून घ्यायचं आहे. छान गरम होईपर्यंत भाजायचं आहे. मी हे तेलात नाही भाजत, असंच सुकं गरम करून घेते. मसाला भाजून झाला की सुकं खोबरं भाजायचं. त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा, थोडंसं तेल घालून घ्यायचं. कांदा पण छान गरम लाल होईपर्यंत भाजून नंतर टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे.
मसाला सगळा बारीक करून मटण शिजल्यावर ते काढून घ्यायचं. आता भाजीसाठी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातले. कांदा छान तेलात भाजून घेऊन त्यात हळद, चवीपुरतं मीठ, तिखट, मसाला घालून छान परतून घेऊया. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेते मी त्यात. शिजलेलं मटण हे तर आम्ही ग्रेव्हीत टाकून घेऊया. मटण म्हटलं की जेवणाचा टाईम होण्याच्या आधीच भूक लागते. नंतर रश्श्यासाठी मी उरलेल्या मटण शिजवलेल्या पाण्यात तिखट घालून घेतले. त्यात मसाला टाकून चांगली त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर तयार झालेलं आहे मटण ग्रेव्ही, रस्सा आणि भाकरी भात. या जेवायला.